एकवीस टोटल बावीस का बावीस आहेत. अं, मित्रांनो टोटल बावीस बच्चे काढलेले आहेत. अं, बच्चे बघा एक नंबर क्वालिटीचे सगळ्यात अगोदर त्यांनी बच्चे काढलेले आहेत. आता एक टाकणं चालू आहे गाडीमध्ये. भैया कुठलं गाव? गाव कुठलं?
जळगाव.
जळगाव, प्रॉपर जळगाव का?
हा, शिरसोली.
शिरसोली. काय भावान घेतले?
सहा चारशे.
सहा चारशे. मित्रांनो सहा हजार चारशेने घेतलेले आहेत बच्चे. चला बच्चांची क्वालिटी वगैरे बघा. टोटल बच्चे वगैरे दाखवतो तुम्हाला मी. हे बघा याच्यात अं, सात बोकड कोटाचे आहेत. कोटाचे भेटत नाही पण काही ऑर्डर होते, ऑर्डर असल्या कारणाने कोटाचे मागवले होते. हो दादा, अरे बहुत जल्दी गाड़ी जल्दी आ गई. ये पिछले हफ्ते वापस गए थे ना, फिर इस हफ्ते भी बहुत कल को वापस जाएंगे फिर अभी. काय होत नाही सवय त्यांना. हे बघा टोटल बावीस बच्चे जा- चालले. हे बघा, कोटा के नाही क्या, कोटाचे टोटल सात बच्चे, सगळे बोकड बोकड दिलेले आहेत. हा कोटा, करवली कोटा कलर मध्ये मोंडा आहे, हा बी मोंडा आहे. वीस, हा हे बी कोटा, एकवीस ना बावीस. मित्रांनो सहा हजार चारशे प्रमाणे बच्चे दिलेले आहेत. पहिलीच बोनी त्यांच्या हाताची आहे. मागच्या वेळेस वापस गेलो दादा, जळगाव चालले.